नमस्कार मित्रांनो, सर्वांना आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट आपण अ, साजरा करत आहोत आणि ज्यांनी आपलं वॉकिंग आजपर्यंत सुरू केली नाही तर पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने अ, देखील आपण अ, आता सुरुवात करू शकता. कारण आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आज आपण जे आहे तर आपल्या आरोग्याची देखील अ, काळजी घ्यायला पाहिजे आणि अ, एकंदरीत आपलं आरोग्य जर चांगलं राहिलं तर आपण काम जास्त करू शकू व त्या माध्यमातून आपला देश देखील समोर जाईल. बोला खंडारे सर.
नक्की स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. अ, देशाला स्वातंत्र्य मिळाले तरी आज आपण जे स्वातंत्र्याचा उपभोग घेऊ शकत नाही. अ, काही लोक घेतात, काही लोक घेत नाही, पण त्याचा आपल्या शरीरावर परिणाम अ, चालण्यामुळं जो होतो तो चांगलाच होत असतो. नेहमी चालत राहावे. चालण्यामुळे अनेक फायदे आहे. जसं वेगवेगळ्या विद्यापीठाने, वेगवेगळ्या रिसर्चने सिद्ध केलेलं आहे की चालण्याचे वेगवेगळे फायदे आहे. फक्त चालण्यामुळे अनेक आजार आहे बरे होतात.
धन्यवाद.